महाराष्ट्रामध्ये सध्या लाडकी बहीण योजनेची धूम सुरू आहे. या योजनेसाठी नोंदणी करण्याची मुदत एकतीस ऑगस्ट पर्यंत असल्याने अजूनही नोंदणीसाठी महिलांची धडपड सुरू असल्याचं दिसून येते. या योजनेसाठी आपण पात्र झालो आहोत की नाही याची छाननी स्वतः घरी बसल्या महिलांना करता येणार आहे. अलीकडे ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार खूपच वाढले आहेत. या योजनेच्या निमित्ताने ऑनलाईन भामट्यांकडून महिलांची फसवणूक होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात शंका निर्माण करण्याचं काम काही जणांकडून केले जात आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या लाडकी बहीण योजनेची धूम सुरू आहे. राज्याच्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार यांनी एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र लाभार्थी महिलांना प्रतिमहा दीड हजार रुपये देणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आणि महाराष्ट्रातील समस्त महिला वर्गात या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे गोळा करण्याकरता धडपड सुरू झाली. टीका, टिप्पणी, आरोप सहन करत या योजनेची अंमलबजावणी सरकारने केली. नुकतेच पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर दोन हप्ते प्राप्त झाले असून एकूण तीन हजार रुपयांची रक्कम महिलांच्या खात्यामध्ये जमा झाली आहे. अनेक महिलांना अजूनही रक्कम प्राप्त झाली नसून त्यांच्यात काहीसं चिंतेचं वातावरण आहे. मात्र एकही पात्र लाभार्थी महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही असा स्पष्ट खुलासा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केला आहे. या योजनेसाठी नोंदणी करण्याची मुदत एकतीस ऑगस्ट पर्यंत असल्याने अजूनही नोंदणीसाठी महिलांची धडपड सुरू असल्याचं दिसून येतं. कोणत्याही सरकारी योजनेचे पैसे हे अर्जांची पडताळणी केल्यानंतरच लाभार्थ्यांना मिळत असतात. सरकारी पातळीवर अद्याप अनेक अर्जांची पडताळणीची प्रक्रिया सुरू असून त्यामुळेच अनेक महिलांना या योजनेचा लाभ आतापर्यंत मिळाला नसल्याचं सरकारी सूत्रांचं म्हणणं आहे. तसेच काही महिलांनी आपल्या बँक खाते क्रमांक आधार कार्डशी लिंक केला नसल्यामुळे अनेक महिलांना अद्याप योजनेचे पैसे मिळालेले नाहीये. बँक खाते क्रमांक आधार कार्डशी लिंक केल्यानंतर महिलांना याचे पैसे मिळणार आहेत असा दावा करण्यात येतो. चौदा ऑगस्ट पासून महिलांचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली असून पंधरा ऑगस्ट रोजी अठ्ठेचाळीस लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत. या योजनेसाठी आपण पात्र आहोत की नाही याची छाननी महिलांना स्वतः घरी बसल्या करता येणार आहे. आपल्या मोबाईलवरील नारीशक्ती दूत या ॲपवर ही माहिती सहज उपलब्ध आहे. तसेच ग्रामपंचायत ठिकाणी पात्र लाभार्थी महिलांची यादी वाचून दाखवण्यात येते आहे. त्यामुळे योजनेचे पैसे अद्याप प्राप्त झाले नसले तरी चिंता करण्याचं काहीही कारण नाहीये. नारीशक्ती दूत किंवा अन्यत्र आपल्या नावासमोर तसेच आधार क्रमांकासमोर प्रोसेसिंग असा शेरा येत असल्यास आपल्या अर्जाची छाननी सुरू आहे असे समजायला हरकत नाहीये. छाननी पूर्ण झाल्यानंतर आणि महिला पात्र असेल तर तिला या योजनेचा लाभ नक्कीच मिळणार आहे. अलीकडे ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार खूपच वाढले आहेत. या योजनेच्या निमित्ताने ऑनलाईन भामट्यांकडून महिलांची फसवणूक होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अनोळखी क्रमांकावरून फोन आल्यास त्याच्याशी सांभाळून संवाद साधावा. आपला बँक खाते क्रमांक कोणालाही देऊ नये. तसेच ओटीपीची विचारणा केल्यास कुठल्याही महिलेने हा ओटीपी देऊ नये. तसे केल्यास बँक खात्यात जमा असलेली सगळी शिल्लक रक्कम या भामट्यांकडून लुबाडली जाण्याची शक्यता आहे.
त्यामुळे या बाबतीत फारच सावध राहावे असं आवाहन करण्यात आलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात शंका निर्माण करण्याचं काम काही जणांकडून केलं जातं. या योजनेचे जमा झालेले पैसे ताबडतोब काढून घ्या, अन्यथा सरकार ते परत काढून घेईल अशी टीका राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे यांनी केली आहे. तर ही योजना सुरू करून निवडणुकांनंतर सध्याचे सत्ताधारी निघून जातील आणि महिलांची काळजी महाविकास आघाडीच्या नेत्यांना घ्यावी लागेल असं विधान संजय राऊत यांनी केलंय. तर विधानसभा निवडणुकांनंतर लाडकी बहीण योजनेचा निधी प्रतिमहा तीन हजार रुपये करू असं आश्वासन काँग्रेसचे नेते आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलं आहे.